आम्ही आलोय स्प्राऊट मार्केटला. मी आलो इथे स्प्राऊट मार्केटला आणि स्प्राऊट मार्केटला काय काय मिळते ते तुम्हाला आज दाखवते मी. दिवाळीसाठी लक्ष्मीपूजनासाठी झाडू पाहिजे, ही बघा अमेरिकन मार्केटमध्ये झाडू आहेत, अशा दाखवते काय आहेत. ह्या ॲक्च्युली झाडू नाही आहेत, ह्या वेगवेगळ्या प्रकारचे एअर फ्रेशनर आहेत, जसे सिनेमन आहे, नंतर म्हणजे आपलं ॲपलचं आहे, ॲपल ऑर्किड, असे वेगवेगळ्या प्रकारचे इथे आहे. लहान असताना आई घरी चपाती आपल्याला कुरकुरीत करून द्यायची ना तव्यावर, तो अमेरिकेत इकडे चपाती मिळते कुरकुरीत केलेली, ही बघा, याला म्हणतात टॉर्टिला चिप्स आणि हे आहेत पाच डॉलरला दोन पॅकेट कुरकुरीत चपातीचे चिप्स. बाकी चिप्स आपण बघितलेत, कधी भेंड्याचे चिप्स खाल्लेत का? इथे अमेरिकन मार्केटमध्ये भेंड्याचे चिप्स आहेत, ग्रीन बीन्सचे पण चिप्स आहेत, म्हणजे आपली फरसबी. इकडे तुळशीची झाडं दिसली आहेत मला आणि कितीला दाखवते. ऑर्गॅनिक बेसिल म्हणजे तुळस, पाच डॉलरला एक झाड आहे एवढंसं. गोंड्याची झाडं बघितलीत का? मारीगोल्ड फ्रेश दहा डॉलरला एक प्लांट आहे. ते बघा कशी वेगळ्या वेगळ्या युनिक शेपचे मी पंपकिन बघतेय, दाखवते तुम्हाला. हा बघा, हा बघा स्टार शेप, हा बघा, हा किती वेगळा आहे. अजून वेगवेगळ्या बरेचसे शेपचे आहेत. हा बघा, हेवी पण आहेत, नंतर वेगवेगळे आहेत. खरंच खूप छान आणि वेगळे वाटतंय मला हे. हा बघा, कलरफुल कॉर्न्स आहेत वेगवेगळ्या कलरचे छान छानपैकी पाच डॉलरला. एक जुडी आहे पाच डॉलरला. आपल्याकडे रस्त्यावर हे असे पोटल्या विकायला बसतात ना बांबूच्या वगैरे, इकडे पण मिळतात, पण इकडे याची कॉस्ट आहे एवढूशा ह्याची. हे ऑर्गॅनिक काहीतरी याच्याने बांबूने विणलेलं आहे आणि वीस डॉलर याची कॉस्ट आहे. हा आपल्याकडचा आहे चिवडा. बघा सगळं आहे त्यात मिक्स, मस्त शेंगदाणे, खारेदाणे आणि श आपली शेव वगैरे. ह्यांना हे म्हणतात Santa Santa Fe hot snack. तो आहे साडेसहा डॉलरला. दिवाळीसाठी अमेरिकन मार्केटमधले ड्राय फ्रुट्सचे रॅक्स, वेगवेगळे सॉल्टेड, बिना सॉल्टेड काजू, पिस्ता, बदाम, अक्रोड आणि काय काय बरंचसं भरलेलं आहे इकडे. हे हे काय आहे? सिट्रस डार्क चॉकलेट गमीज, पिस्ता आहेत, काजू आहेत.
Also feel so new to
.
Please give me the green. Give me, give me, give me.
हे बुकशॉपमध्ये मला काही इंडियन बुक्स मिळालेत. I am so happy. जिथे इंडियन माणूस बघायला मिळत नाही तिथे इंडियन, आणि त्यात पण आपली दिवाळी जवळ आली आहे. आणि हे एक बुक सापडले मला, माय दिवाळी लाईट्स. ह्याचे ऑथर आहे राखी मिरचंदानी, आर्ट बाय सुप्रिया केळकर, मराठी नाव. असं एक दोन बुकच इथे सापडलेत इंडियन कम्युनिटीसाठीचे. त्याच्यानंतर अजून काय सापडलं आहे मला इथे, एक एकनाथ ईश्वरन यांचं द धर्म धम्मपदा म्हणून ते बुक सापडलं आहे. त्याच्यानंतर हे त्यांचे बरेचसे इथे बुक आहेत आणि ऑटोबायोग्राफी बाय ऑफ अ योगी हे बुक इथे सापडलं आहे. बाकी इथे कुराण वगैरे आहेत, पण मला आपलं काही म्हणजे भगवद्गीता किंवा काही असं सापडलं नाही, पण इथे कुराण मिळालं आहे त्यांच्या इंडियन किंवा ईस्टर्न सेक्शनमध्ये.